राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेला पुतळ्याचा ठेकेदार जयदीप आपटे व बांधकाम रचना सल्लागार डॉक्टर चेतन पाटील याला आज दुपारी येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. यात आपटे याला तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी तर पाटील याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
आरोपींना हजर करण्यात आलेलं होतं. दोन्ही आरोपींपैकी जो दोन नंबरचा आरोपी होता चेतन पाटील, त्याला पोलिसांनी एम सी आर मागितली होती. त्याच्याकडनं काय जे काम होतं ते पोलिसांचं पूर्ण झालं असल्यामुळे त्यांनी मॅजिस्ट्रियल कस्टडी मागितली. दोन एक नंबरचा जो आरोपी होता त्याला सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती, तर अजून काही तपासकाम करायचं आहे आणि कोर्टाने त्यांना तेरा तारखेपर्यंत म्हणजे तीन दिवसाची आजपासून तेरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. काय झालं आहे त्याच्यात की सर्व काही असा मुद्देमाल नाही, कारण त्याच्याकडनं जो काय मुद्देमाल यायचा होता तो तरी झाला असेल तरी तो लॅपटॉप आहे किंवा अजून ज्या काही लोकांबद्दल माहिती मिळालेली आहे त्याचं तपासकाम पोलिसांच्या समोर होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे पोलिसांना पोलीस कस्टडीची गरज होती, म्हणून पोलिसांनी फक्त एक नंबर आरोपीसाठी पोलीस कस्टडी मागितली, दोन नंबर आरोपीला एम सी आर देण्यात आलेला. नवीन कायद्यानुसार तसा बदल झालेला आहे. त्याच्यामुळे जर समजा एम सी आरमध्ये जरी असला, पोलिसांना ज्या वेळेला त्याला पाहिजे असेल तेव्हा ते कोर्टाची परमिशन मागून त्याला तपासकामी घेऊ शकतात. हां, पोलिसांचं म्हणणंच असं होतं की विसंगत माहिती देतो, परंतु त्याच्याकडनं जे बाकीचं काय जे गोळा करण्यात आलेलं होतं त्याचा तपासकाम अजून करणं गरजेचं आहे. तर म्हणूनच कोर्टाने आमचा युक्तिवाद ग्राह्य धरला आणि तीन दिवस पोलीस कस्टडी त्या आरोपीला दिली. तसं काय रिमांड रिपोर्टमध्ये आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे पोलीस तसा तपासही करणार आहेत की अजून जो ह्याच्यात कोणाकोणाचा अजून तपासकामात आलेलं नाही आहे. ज्या वेळेला येईल त्यावेळेला पुढच्या रिपोर्ट रिमांड रिपोर्टमध्ये तसं येऊ शकतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.